नमस्कार मित्रांनो, धार्मिक शास्त्रानुसार नवरात्र वर्षातून दोनदा येते. सगळ्यात आधी चैत्र नवरात्र येते, त्यानंतर शारदीय नवरात्र येते. चैत्र नवरात्र सुरू झालेली आहे. नवरात्रीमध्ये माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीत भक्त नऊ दिवस उपवास करतात. त्यानंतर अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी कन्यापूजन करून उपवास सोडला जातो. या नऊ दिवसात पवित्रता आणि शुद्धतेवर पूर्ण लक्ष ठेवले जाते. मान्यतानुसार या नियमांचे विधिपूर्वक पालन आणि श्रद्धापूर्वक केले गेलेले पूजेने देवी दुर्गाच्या कृपेने भक्तांची मनोकामना पूर्ण होते, ज्यामुळे जीवनात आणि घरात नकारात्मक ऊर्जा समाप्त होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. अशातच मित्रांनो, यावेळी सहा एप्रिल म्हणजेच रविवारी रामनवमीची शुभतिथी आहे. रामनवमीला यावेळी गुरुपुष्य योग, अमृतसिद्धी योग, रवी योग, सर्वार्थसिद्धी योग आणि गुरुयोगाचा संयोग बनत आहे. रामनवमीच्या या काळात या पाच योगामुळे भगवान श्रीरामांची पूजा केल्याने तुम्हाला शीघ्र फलप्राप्ती होईल. सोबतच या दिवशी केलेल्या कामात सफलता प्राप्त होते असं देखील सांगितलं जातं. पंचांगानुसार चैत्र महा शुक्ल पक्ष नवमी तिथीची सुरुवात पाच एप्रिलला संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी होईल आणि तिथी समाप्ती दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा एप्रिल संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी होईल. अशा प्रकारे सहा एप्रिलला रा-, रामनवमीचा पर्व साजरा केला जाईल. रामनवमीच्या दिवशी शुभमुहूर्तात भगवान श्रीरामांना केसरयुक्त दुधाने अभिषेक करावा. त्यासोबतच तुम्ही श्रीरामचरितमानसचा पाठ करू शकता. मान्यतानुसार रामनवमीच्या दिवशी सुंदरकांडचे पाठ केल्याने घरात आनंद येतो आणि धन वैभवात वृद्धी होते. रामनवमीच्या दिवशी भगवान रामांच्या मंत्राचा जप देखील केला पाहिजे. असं केल्याने मनुष्यावर आलेल्या संकटांचा सर्वनाश होतो. त्यासोबतच रवियोग, सर्वार्थसिद्धी योग, गुरुपुष्य योग, अमृतसिद्धी योग आणि गुरुयोग या पाच योगांना एकत्र रामनवमीच्या दिवशी संयोग झाल्याने तसेच विधिवत भगवान रामांची पूजा आराधना केल्याने ज्या लोकांना व्यापारात किंवा त्यांच्या जीवनात आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागत आहे किंवा ज्या दाम्पत्यांना संतान सुखप्राप्ती मिळत नाहीये त्यांना या दिवशी भगवान रामांच्या भक्तीचे विशेष फळ प्राप्त होईल. ज्योतिषशास्त्रानुसार पूर्ण छप्पन्न वर्षांनी यावेळी अष्टमी आणि रामनवमीच्या दिवशी माता दुर्गा आणि भगवान श्रीरामांच्या भगवान श्रीरामांचा आशीर्वाद काही राशीवाल्यांना मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्यावर होणार आहे धनाची वर्षा. म्हणजेच आता धनाची प्राप्ती तुम्हाला कुठूनही होऊ शकते. चला तर मित्रांनो, आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय श्रीराम.
सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीवाले भगवान श्रीरामांच्या आशीर्वादाने आता तुमचे नशीब चमकणार आहे. त्यामुळे आता तुमच्या जीवनात कुठल्या ना कुठल्या माध्यमातून पैसा हा येणार आहे. तुमचे जीवन आता आनंदाने भरून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या जीवनसाथीच्या प्रेमाची जाणीव होईल. तुम्हाला व्यापारात मुनाफा होईल आणि तुमची जेवढी पण थांबलेली कामे होती ती आता वेळेवर पूर्ण होतील. त्याचबरोबर समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. तसेच तुम्ही जास्त यात्रा देखील या काळामध्ये करू शकता. ज्या तुमच्या बिझनेसशी संबंधित असतील त्या यात्रा यशस्वी देखील होतील. त्याचबरोबर तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये या काळामध्ये सुधारणा होईल. तसेच नोकरी करणाऱ्यांसाठी लोकांना नोकरीशी संबंधित एखादी मोठी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रमोशनचे योग देखील बनत आहेत. त्याचबरोबर जी लोक नवीन व्यापार सुरू करण्याची योजना बनवत आहेत तर तुम्ही या काळामध्ये तसा नवीन व्यापार सुरू करू शकता. त्यामध्ये तुम्हाला विशेष लाभ देखील मिळू शकतो, कारण ग्रहगोचर पूर्णपणे तुमच्या पक्षात आहे. मेष राशीवाले आता भगवान श्रीरामांच्या कृपेने तुमच्या जीवनात अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती तुम्हाला होणार आहे, ज्यामुळे मेष राशीवाले तुमचे जीवन बदलून जाईल. त्यानंतर वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशीवाले भगवान श्रीराम तुमच्यावरती अत्यंत प्रसन्न आहे, ज्यामुळे आता तुम्हाला लाभच लाभ होणार आहे आणि तुमच्या जीवनात आता पैसा येणार आहे. त्याचबरोबर तुमचा व्यापार वाढेल. सोबतच विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय अनुकूल राहणार आहे, ज्यामुळे तुम्हाला चांगले परिणाम प्राप्त होतील. सोबतच तुमच्या जुन्या आठवणी ताज्या होऊ शकतात. तसेच पाहुण्यांचा पाहुणचार करण्यात हा काळ तुमचा जाऊ शकतो. तसेच नोकरीत तुम्हाला सर्वोत्तम अवसर प्राप्त होतील. एखाद्या विश्वासू माणसाचा सल्ला घेणं तुमच्यासाठी कधीही उपयुक्त ठरेल. त्याचबरोबर या काळात तुमचे मन प्रसन्न राहील. भगवान श्रीरामांच्या कृपेने तुमच्या जीवनात धनाची वृद्धी होण्याचे पूर्ण योग बनत आहेत. या काळात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ देखील मिळताना दिसेल, ज्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीवाले भगवान श्रीराम आता तुमच्या जीवनात मोठे बदल घडवून आणणार आहे, ज्यामुळे व्यवसायाशी संबंधित लोकांना अधिक लाभ मिळू शकतो. तुमच्या नवीन योजना लागू करण्यासाठी हा काळ उत्तम आहे. जे काम तुम्ही कराल त्यामध्ये तुम्हाला अवश्य सफलता प्राप्त होईल. तसेच तुम्ही या काळात आत्मविश्वासाने भरलेले असाल. हे तुम तुमच्या व्यक्तिमत्वाला अधिक प्रभावशाली बनवेल. विशेष करून कार्यक्षमतेमध्ये तुमच्यासाठी अत्यंत लाभदायी राहील. तुमच्या कामाची प्रशंसा होईल. समाजात तुमचा मान सन्मान देखील वाढलेला असेल. कुटुंबात आनंदाचे क्षण येतील, त्यामुळे तुम्हाला मानसिक शांततेचा अनुभव होईल. या काळात तुम्हाला अनुभव येईल की भगवान श्रीरामांच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत आहेत.
संतान प्राप्तीचे देखील शुभ योग बनत आहेत. तुम्हाला तुमच्या जीवनात सर्व गोष्टी या काळात मिळणार आहेत, ज्यामुळे तुम्ही खुश व्हाल आणि तुमचे जीवन बदलून जाईल. त्यानंतर वळूयात वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीवाले, भगवान श्रीरामांच्या आशीर्वादाने तुम्हाला मोठी आनंदाची बातमी या काळामध्ये मिळण्याचे पूर्ण योग बनत आहेत. तुमच्यासाठी हा काळ अत्यंत खास राहणार आहे. विशेषतः प्रेम करणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत भाग्यशाली राहणार आहे. हा काळ तुमच्या पक्षात आहे. व्यापार करणाऱ्यांना भारी धनलाभ होण्याचे योग देखील बनत आहेत. त्याचबरोबर या काळात भगवान श्रीराम तुमच्यावरती मेहरबान आहे. तुम्ही या काळात ऊर्जावान राहाल. तसेच तुम्ही तुमच्या सकारात्मक विचाराने सर्वांना प्रभावित कराल, ज्यामुळे तुमच्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतील. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळी देखील भेट देऊ शकता. तसेच या काळात तुम्ही नवीन घर किंवा वाहन देखील खरेदी करू शकता. तसेच या या काळात तुम्हाला उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील प्राप्त होतील, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा जास्त चांगली झालेली दिसून येईल. तर मित्रांनो, या होत्या त्या चार राशी ज्यांना भगवान श्रीरामांचा मिळणार आहे विशेष आशीर्वाद, त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.